नरखेड येथे निवडणूक प्रचारार्थ सौ सुप्रिया सुळे आणि माननीय माजी गृहमंत्री अनिलबाबू देशमुख हे प्रामुख्याने या निवडणूक प्रचारामध्ये उपस्थित होते. नरखेड नगर परिषद निवडणूक 2025, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्षपदाचे उमेदवार सचिन भाऊ चरडे यांच्या प्रचारार्थ रविवारी भव्य मोठ्या रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीची सुरुवात ऋषी मंदिर परिसरातून झाली. शेवटी रॅली ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे पोहोचली. यावेळी सौ सुप्रिया सुळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून रॅलीचा शुभारंभ केला. यावेळी मोठ्या संख्येने गावातील नागरिक, पार्टीचे कार्यकर्ते आणि समर्थक या रॅलीमध्ये उपस्थित होते. एक महिलासुद्धा राजकारण करू, जनसामान्याची सेवा करू शकते, अशा चर्चा सध्या गावात सुरू आहे. सर्व 20 उमेदवार या प्रचार रॅलीमध्ये उपस्थित होते. आता तुतारीच्या प्रचारार्थ सौ सुप्रिया सुळे नरखेडला प्रचारासाठी आल्या, तर सध्या गावात चर्चा सुरू आहे की बाकी पार्टीचे नेते कोणत्या राजकीय नेत्याला प्रचारासाठी नरखेडला आणणार आहे. पण यावर्षी निवडणूक ही मजेदार होणार आहे, कारण गेल्या 3 वर्षापासून रखडलेली ही निवडणूक आहे. पाहूया यावर्षी कोण होणार आहे अध्यक्ष नगरपालिकेचा. आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.
जाओ जाओ जाओ. जाओ जाओ जाओ.
हाँ, धीरे धीरे चलो, कोई टेंशन नहीं.
मेरे भी लेने दे.